पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 86687338.
महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय होत नसतानाच वंचित बहुजन आघाडीने रविवारी आपल्या उमेदवाराची दुसरी यादीही जाहीर केली. 11 जागेवरील आपले उमेदवार जाहीर केले आहेत. यामध्ये यादीनुसार हिंगोलीतून डॉक्टर BD Chavan यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर लातूरमधून नरसिंहराव उदगवरीकर यांना संधी देण्यात आली आहे. सोलापूरमधून काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या विरोधात वंचितने राहुल गायकवाड यांना रिंगणात उतरवले आहे. याशिवाय रमेश बारस्कर माढा, मारुती जानकर सातारा, अब्दुल रहमान धुळे, दादा गौंड पाटील हातकणंगले, तसेच संजय ब्राह्मणे रावेर, प्रभाकर बकले जालना, अब्बल हुसन खान मुंबई उत्तर मध्य, काका जोशी रत्नागिरी सिंधुदुर्ग यांची नावे यादीत आहेत. या उमेदवारीबाबत धनगर, मुस्लिम आणि बौद्ध समाजाचे प्रत्येकी 2 जण, तर बंजारा, मातंग, माळी, जैन आणि कुणबी समाजाच्या प्रत्येकी एकाचा समावेश आहे. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी स्वतंत्र लढणार असल्याची घोषणा केली आहे. पहिल्या यादीत यात चंद्रपुरात राजेश बेले, अकोल्यातून स्वतः प्रकाश आंबेडकर, नागपुरात काँग्रेसचे विकास ठाकरे यांना पाठिंबा देण्यात आला आहे. बुलढाण्यातून वसंत मगर, सांगलीतून प्रकाश शेंडगे, भंडाऱ्यातून संजय कवटे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दुसऱ्या यादीमध्ये चर्चेतील मतदारसंघामध्ये उमेदवारी जाहीर केल्या आहेत. यामध्ये माढ्यातून रमेश बारस्कर, सोलापूरमधून राहुल गायकवाड, लातूरमधून नरसिंहराव उदगवरीकर तसेच यांच्या नावाचा समावेश आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीने नागपूर लोकसभा मतदारसंघामधून उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा देणार आहे, तर दुसरीकडे कोल्हापूरमध्येही वंचितने उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला आहे.